Vasai पूर्व सातिवली येथील श्री हनुमान विद्या मंदिर शाळेत शिक्षिकाने शाळेतला उशिरा आल्याने विद्यार्थीला उठाबशा काढण्याची शिक्षा दिली होती. यात एका तेरा वर्ष शाळकरी विद्यार्थीचा तब्येत बिघडल्याने शनिवारी रात्री तिला जे जे रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. काजल अंशिका गोर असे ह्या मयत झालेल्या विद्यार्थीचे नाव असून ती सहावीमध्ये शिक्षण घेत आहे. वसई पूर्व सातिवली येथील कुरापाडा परिसरात श्री हनुमान विद्या मंदिर शाळा आहे. यात पहिली ते आठवी पर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यात काजल गोर ही विद्यार्थिनी सहावी अ वर्गात शिक्षण घेत होती. आठ नोव्हेंबर सकाळी आठ नोव्हेंबरच्या दिवशी सकाळी अनेक विद्यार्थी शाळेत उशिरा आल्या आले होते. यात काजल ह्याचा विद्यार्थिनीचा समावेश होता. विद्यार्थी उशिरा आले म्हणून शिक्षिकांनी विद्यार्थ्यांना शंभर उठाबशा काढण्याची शिक्षा दिली होती. यात काही विद्यार्थिनी दप्तर खांद्यावर घेऊन उठ्याबशा काढल्या. शाळेतून घरी आल्या शाळेतून घरी परत आल्यानंतर मुलांची तब्येत बिघडली. त्यामुळे तिला तातडीने विद्या तातडीने वसईच्या आस्था रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यानंतर अन्य एका रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र तिची प्रकृती आणखीनच खणवली. तिला मुंबईच्या जे जे रुग्णालयात उपचारात उपचारासाठी हलवण्यात आला होता. उपचार सुरू असतानाच शनिवारी रात्री अकराच्या सुमारास विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे. शाळेत शाळेच्या व्यवस्थापक व शिक्षिकाचा हलगर्जीपणामुळे आमच्या मुलीवर ही वेळ आली असले असल्याचे आरोप कुटुंबियांनी केले आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबाकडून केली जात आहे. या घडलेल्या घटनेनंतर वालीव पोलिसांनी शाळेत व रुग्णालयात जाऊन तपास सुरू केला आहे. जे जे रुग्णालयाचा उपचार सुरू असतानाच तिथे मृत्यू झाल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि या घटनेची संपूर्ण माहिती घेऊन पुढचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती वालीव पोलीस ठाण्याने दिलेली आहे. या संपूर्ण घटनेची माहिती देताना सामाजिक कार्यकर्त्यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
कसं बघतोय? अ, माझं नाव रोहित ससाने. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा जिल्हा सरचिटणीस आहे. हा प्रकार गेल्या शनिवारी असा घडला की अ, काजल दोन नावाची तेरा वर्षीय मुलगी आहे, तर ती दहा पंधरा मिनिट उशिरा शाळेमध्ये आल्यानंतर तिकडल्या शिक्षकांनी तिला बॅग घेऊन शंभर उठबशा काढायला लावल्या, त्यामुळे ती मुलगी आजारी पडली. प्रथमतः तिला आस्था हॉस्पिटल फादरवाडी इथे तिला भरती करण्यात आलं. तर ते शाळेचं प्राथमिक कर्तव्य होतं की एम एल सी दाखल करायला पाहिजे होती, पण ते शाळेने केलं नाही. तर माझा स्पष्ट आरोप आहे, कुठेतरी शाळेने त्या आस्था हॉस्पिटलवर काहीतरी देवाणघेवाण केली असेल म्हणून आस्था हॉस्पिटलने तिथे एम एल सी दाखल केली नाही. त्यानंतर त्या मुलीची क- प्रकृती गंभीर झाली, त्यानंतर तिला विजयलक्ष्मी हॉस्पिटल नालासोपारा येथे दाखल करण्यात आलं. हा प्रकार सगळं मला काल माहिती पडल्यानंतर मी आवाज उठवल्यानंतर प्रशासक जागा झालं आणि त्या मुलीला आम्ही जे जे हॉस्पिटल इथं शिफ्ट करण्यात आलं. त्यावेळी आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेब आणि तिकडले स्थानिक आमदार अ, उबाठाचे आई साहेब ते त्यांनी जे जे रुग्णालयामध्ये पण फोन केला की त्या मुलीची काळजी घेण्यात यावी. पण एक दुर्दैव असं की त्या मुलगी उपचारादरम्यान तिचा अंत झाला.
नाही, त्या मुलीचं नाव काय आहे आणि कितवीच्या वर्गामध्ये शिकत होती?
त्या मुलीचं नाव आहे काजल गौंड, ती सहावी सहावी मध्ये शिकत होती.
आता सध्याची मागणी काय?
अ, माझी मागणी एवढीच आहे की त्या मुलीच्या घरच्यांना न्याय दिला पाहिजे आणि याला जे जबाबदार आहे संस्था, संस्था चालक आणि जे शिक्षक शिक्षिका यांच्यावरती तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे. आणि शासनाकडून ती मुलगी गरीब आहे, एकदम अ, वंचित घटकातली मुलगी आहे, तर तिला शासनाकडून एक ठोस मदत दिली पाहिजे आणि अशा या शाळा बंद केल्या पाहिजे. वसई विरारमध्ये एकही एक शाळा अशी नाही, जवळजवळ शंभरच्या वरती शाळा अशा आहेत आणि कुठेतरी अधिकाऱ्यांच्या संगनमताने चिरीमिरी घेऊन या शाळा सुरू सा- म्हणजे सुरू आहेत. आणि असंच नाही, ही शाळा आठवी पर्यंत आहे आणि शाळेचा तिचा भाऊ दहावीला आहे आणि ते मुलं दहावीचे मुलं शारदा विद्यालय नालासोपारा इथं बसतात आणि ते ओपन बुक टेस्ट दहावी बोर्डाला बघून कॉपी करून त्या मुलाला पास करून देण्याची हमी दिली जाते. अशा प्रकारे धंदे सुरू आहे, मुलांच्या भविष्याची खेळ चालूच आहे, पण आता हे जीवाशी खेळ चालू आहे. तर माझी मागणी आहे या नागरिकांच्या वतीने या शाळा बंद झाल्या पाहिजे आणि या मुलांना न्याय दिला पाहिजे.
काय सांगशील नालासोपाराच्या अं, सातिवली या ठिकाणी नालासोपारा
वसई.
काय सांगशील, वसईच्या सातिवली या ठिकाणी जे शाळा आहे त्या शाळेमध्ये शिक्षकांच्या पनिशमेंटमुळे एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, कसं वाटतंय?
ही मुलीचं नाव काजल गौड आहे. हा हनुमान विद्या मंदिर स्कूलचं नाव आहे. हा स्कूलमध्ये सगळ्यात बेसी गोष्ट मला हा सांगायचं आहे की सीसीटीव्ही कॅमेराचं फुटेजच डिलीट केलं, म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा बंद आहे. तर उद्या उठून काय मोठा दुर्घटना झाला आणि वसई विरारमध्ये किती केसेस आहे, तर उद्या उठून काय झालं त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटी कोण? आणि आठवी पर्यंत परमिशन आहे आणि दहावी पर्यंत हे शिकवतात या स्कूलवाले, तर किती चुकीची गोष्ट आहे. आज ती मुलगीला शिक्षा म्हणजे शिक्षा दिली, उठक बैठक करवला आणि ती मुलगी वारली. आता जे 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 हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेले पीएम साठी, तर रिपोर्टच्या नंतर आपल्याला प्रॉपर माहिती पडेल की काय झालं ऍक्च्युअल मध्ये. आणि एकदम म्हणजे बोलतात ना, स्कूल आपले जे या- इथले जे स्कूल अधिकारी आहे, जे म्हणजे कमिशनर्स आहे, त्यांना पण इथं चौकशी करायला पाहिजे की आठवी सहावीचे तुम्ही परमिशन देताय, दहावी बारावी पर्यंत चालवतात, ते याची जिम्मेदारी कोण घेणार? उद्या उठून ते पोरांचं पण तर भविष्य खराब होतंय ना यांच्यामुळे.
ते मागणी काय असेल तुझी आणि कसं आहे ते अनधिकृत इमारतींमध्ये देखील इमारती वाचण्याची शाळा सुरू झालेल्या आहेत, कसं बघतोय याकडे?
असं जे इलिगली जे अं, म्हणजे सोसायटीज आहे या स्कूल्स आहे, यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे आणि ती मुलीला जस्टिस भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही स्टँड आहे आणि एंड पर्यंत आम्ही असणार.